Oh we are into day four of no grammar only speaking. Speak in the market. It's really important. Goal of the day. Use English while buying vegetables or groceries. Bazarat Ingraji Nahi Ajvat Chinta Gurunaka. Here we are for practice. Here is your main sentences. Go with me. First, how much is this? हे कितीला आहे घेऊ मी वन किलो मला एक किलो द्या आय वॉन्ट फ्रेश वन्स मला ताजे पाहिजेत डू हॅव मोर तुमच्याकडे अजून आहे का दॅट्स टू कॉस्टली हे खूप महाग आहे रिपीट विथ मी ईच अँड अॅवरे सेंटेन्स हाऊ मच वन किलो फ्रेश मोर कॉस्टली रिपीट टॉईस विथ वॉईस अँड एनर्जी हिअर इज युअर मिनी मोटिवेशन बोलण्याचं ठिकाण कुठेही असो आत्मविश्वास ठेवा बाकी शिकणारच ट्राय वन लाईन इन युअर लोकल मार्केट टुडे अँड कमेंट डे फॉर डन विथ मी थँक्यू सो मच